क्या मतलब है? अपना रेट बता दीजिए, कितना लोगे?
एक आदमी का 200 रुपीज़ लगेगा। इसमें हमारा 4-5 घंटा समय लगेगा सर।
नहीं नहीं, एक आदमी का 200 तो पूरा।
नमस्कार, कसे आहात सर्व? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आपण आलेलो आहोत अयोध्यामध्ये. अयोध्यामध्ये कुठे आहे?
अपने अपने माता पिता की अपने अपने गुरु गोविंद की, सनातन धर्म की, शहीद राम भक्तों की जय।
जय.
श्री राम जय जय श्री राम। ये बाबू जी, जिस नदी पे आप लोग आए, इस नदी का नाम सरयू नदी रामघाट। ये मान सरोवर हिमालय पर्वत से बह कर के आए, भगवान विष्णु जी के नेत्र से निकली। इनका तीन नाम है। पहला नाम है सरयू और दूसरा नाम है वशिष्ठी और तीसरा नाम है नेत्रजा। रामायण में कहा गया कि गंगा बड़ी गोदी, तीर्थ राज प्रयाग, सबसे बड़ी भूमि जहाँ प्रभु राम लिए अवतार। कोट कल्प काशी बसे, मता कल्प हजार, एक नित्य बसे तुले न तुलसीदास। अयोध्या बाग जंगल हो। एक राम के साथ जब 14 बरस बन गए, काशी में कल्लू के हाथ चंद्र उज्जैन के राजा विक्रमादित्य ने अयोध्या का गौ, इसीलिए अयोध्या गौ लोग।
आता इकडे आपण आलेलो आहोत शरयू नदीला व्हिजिट केलेली आहे. हा आसपासचा व्ह्यू आहे हा इथे. ही आहे शरयू नदी इकडे.
आता नाही येऊ शकत.
नाही ग.
पाय सगळ्याला येऊ दे, मग जाऊया आपण.
बोटिंगचे किती आहे?
आमदार आमच्या बसून जाऊया.
मतलब ही दुकान पर बैठक तरीका हो।
बात करो.
पानी
<laughs> नाग आहे इकडे. याच्याकडे. आता आपण इकडे राम दरबारात आलेलो आहोत. राम दरबार. हे राम दरबार आहे, राम दरबार.
चला बसा 2 मिनिट. अपने महाराष्ट्र वाले 2 मिनट बसा खाली.
राम दरबारातली मंदिराच्या आतली दृश्य येथे राम दरबाराच्या. असं म्हटलं जातं की इथे स्वतः माता सीताने राम लक्ष्मणांसाठी अन्न शिजवलं होतं. आम्ही आलेलो आहोत दक्षिण उपहारमध्ये जेवायला.
लावतो इकडे, लावतो इकडे.
कोणाचं?
वाराणसीला जाण्यासाठी प्रस्थान करणार आहोत.
ते उघडलंच नाही.
इकडे माकडे आहेत.
रानामुळे तिकडे आले नाही, त्यामुळे कारण ते एकदम वेगळे वेगळे दिसत.
आता आम्ही वाराणसीला पोहोचलेलो आहोत आणि इकडे जेवण्यासाठी थांबलेलो आहोत. या ठिकाणी जेवणासाठी थांबलेलो आहोत.
8, 8 आणि एक स्पेशल. 9, 10, 11.
मुले एन्जॉय करतात इथं. मस्त ओपन स्पेस आहे. इथे आम्ही आता जेवायला बसलेलो आहोत. कशी अर्धे जण इथे बसलेत.
अरे बाई, जायचं नाही खाना मग.
अर्धे जण तिकडे बसलेत जेवायला.
हा, मग किती मस्त आहे. एक एक
आम्ही अयोध्येला राम मंदिरात सुद्धा गेलो होतो, पण राम मंदिराच्या इथे ना व्हिडिओ काढण्यास परवानगी नव्हती, कारण ते मंदिराच्या बाहेरच मोबाईल घेत होते लॉकरमध्ये ठेवायला, मोबाईल, घड्याळ, वॉच सगळं काही. मग फोन मला आतमध्ये घेऊन जाता आला नाही, त्यामुळे मंदिराच्या आवारातील व्हिडिओ काढता आला नाही. आता सर्वांची जेवणं झालेली आहे. आता आम्ही आमच्या हॉटेल रूमवर चाललेलो आहोत. आणि आजचा व्हिडिओ हा मी इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.